शासकीय वाळू तस्करी बंद झालीच पाहिजे.
मुळा प्रवरा खोऱ्यात प्रचंड बेकायदेशीरपणे सुरू असलेला वाळू उपसा त्वरित थांबण्यात यावा या मागणीकरता प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीने आजपासून Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण व धरणं आंदोलन सुरू आहे. स्वस्तात वाळू या योजनेच्या नावाखाली मुळा प्रवरा खोऱ्यात प्रचंड बेकायदेशीरपणे वाळू उपसा केला जात आहे. शासकीय यंत्रणेचं यावर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण राहिलं नाहीये. नियमांचं कुठल्याही प्रकारचं पालन न करता सुरू असलेल्या वाळू उपसा संदर्भात शासन दरबारी अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. मुळा प्रवरा खोऱ्यात प्रचंड बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या वाळू उपसामुळे परिसरातील शेती व्यवसाय पूर्णपणे धोक्यात आला असून पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होतोय. त्यामुळे मुळा प्रवरा खोऱ्यातील बेकायदेशीर वाळू उपसा थांबवण्यात यावा या मागणीकरता प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीने बेमुदत उपोषण व धरणं आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. पालकमंत्र्यांच्या सुरू असलेल्या दंडेलशाही संदर्भात सुद्धा वेगळा विचार करणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं करण्यात आली आहे.
माननीय जिल्हाधिकारी साहेब Ahmednagar यांना याआधी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या प्रवरा परिसरात आश्वीपासून कडीत मांडवे म्हणजे कोलार, भगवतीपूर, सात्रळ, पाथरे, हनुमंतगाव, आश्वी, दाड या सर्व प्रवरा परिसरात सध्या शासनाच्या मा शासनाच्या वतीनं ठेकेदाराच्या माध्यमातून प्रचंड वाळ अशा प्रकारचा वाळू उपसा चालू आहे. हा वाळू उपसा किती प्रचंड असावा म्हणजे आमच्या काही शेतकऱ्यांनी या मोजमाप पाण्या हा वा हा वाळू उपसा पाण्याच्या आडून चालू आहे. केटीवेअरचे जे बंधारे आहेत ते बंधारे तुंबलेले आहेत आणि पाणी साठलेलं आहे. त्या पाण्याच्या आडून हा सगळा वाळू उपसा चालू आहे. त्याच्यामुळं वाळू उपशाच्या बाबतीत काही प्र कुठल्याही प्रकारचं मोजमाप त्या ठिकाणी नाही आणि आम्ही त्या ठिकाणी आमच्या सहकारी शेतकऱ्यांनी मोजमाप घेण्याचा प्रयत्न केला तर तीस तीस पस्तीस पस्तीस फूट हा वाळू उपसा आतापर्यंत झालेला आहे आणि हा वाळू उपसा आमची शेती उद्ध्वस्त करणारा अशा पद्धतीचा वाळू उपसा आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही हा विरोध नोंदवत आहोत. जिल्हाधिकारी महोदय यांच्या कानापर्यंत फारसं अद्यापर्यंत गेलेले नाही आणि त्यांचे कान बंद असतील तर ते कान उघडण्या उघडण्याचं काम आम्हाला नजीकच्या भविष्यात करावं लागणार आहे. हा जो निर्णय हा निर्णय एकोणीस चार तेवीसच्या जी आर प्रमाणे शास शासन निर्णय शासन निर्णयाप्रमाणे सुरू आहे. त्या निर्णय त्या तो निर्णयच अत्यंत चुकीचा आहे. शेतीच्या मुळावर येणार आहे, पर्यावरणाच्या मुळावर येणारा अशा पद्धतीचा तो निर्णय, त्या निर्णयाला सुद्धा अधिकृत पातळीवर आम्ही विरोध करणार आहोत.
आणि म्हणून हा राधाकृष्ण विखे पालकमंत्री, महसूल मंत्री या नात्याने त्यांची जी दंडेलशाही आणि त्यांचे जे लागेबांधे आर्थिक हितसंबंध या ठिकाणी ठेकेदारीच्या माध्यमातून गुंतलेले आहेत, त्या संदर्भात सुद्धा आम्ही वेगळा विचार करणार आहोत.
प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीने आजपासून सुरू करण्यात आलेल्या उपोषण व धरणे आंदोलनाला विविध पक्ष आणि सामाजिक संघटनांचा पाठिंबा मिळण्यास सुरुवात झाली आहे. शासनाचं नवं वाळू धोरण हे नद्या उद्ध्वस्त करणार तसेच भूगर्भातील पाणीसाठे नष्ट करणार असल्याची प्रतिक्रिया व्यक्त करत श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे यांनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दर्शवत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
शासनाचं नवं वाळू धोरण हे नद्या उद्ध्वस्त करणारं, त्यानिमित्तानं भूगर्भातील पाणीसाठे नष्ट करणारं, पर्यावरणाची हानी करणारं आणि नदी मातेच्या किनाऱ्यावर राहणाऱ्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार असं आहे. आमच्या मतदारसंघातील करजगाव ग्रामस्थांचा विरोध असताना तिथे काल महसूलचे अधिकारी येऊन वाळू उपशासाठी जमीन संपादित केली. मला वाटतं ही शासनाची आणि महसूलच्या अधिकाऱ्याची हुकुमशाही झालेली आहे. जिथे वाळूचे डेपो टाकलेत त्या गावांच्या रस्त्यांची तर वाट लागलीच लागली, परंतु वाळू माफियाचे गुंड आणि त्यांची त्या गावाच्या पंचक्रोशीमधली वर्दळ ही गरीब शेतकऱ्यांच्या मध्ये दहशत निर्माण करते आहे. यातून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दुसऱ्या बाजूला एकतर ग्रामीण भागातील रस्ते दुरुस्तीसाठी पैसा येत नाही आणि या हेवी लोड वाळूच्या डंपरमुळे जे रस्ते उद्ध्वस्त होत आहेत, शासनानं त्याच्या दुरुस्तीसाठी निधी देण्याची आवश्यकता असताना त्याकडे दुर्लक्ष करून वाळू माफियाचे हितसंबंध जोपासले जात आहेत, हे सर्व निषेधार्ह आहे. त्यामुळं शासनाने या वाळू धोरणाचा पुनर्विचार केला पाहिजे. आम्ही अधिवेशनामध्ये त्याबद्दल आवाज तर उठवूच, परंतु वेळ प्रसंगी केवळ उपोषण आणि धरणाने भागलं नाही तर रस्त्यावर उतरू, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.